Bhajap करते डॅमेज कंट्रोल, Ajit Pawar आंना सोबत ठेवण्याबाबत पुनर्विचार. फडणवीसांच्या राजीनाम्याचा फैसला अमित शहांच्या कोर्टात. 23 वरून 9 खासदार. लोकसभेच्या निकालात भाजपची कामगिरी अतिशय सुमार राहिली. यामुळे विधानसभेत डॅमेज कंट्रोल करण्यासाठी दिल्लीतून हालचाली सुरू झाल्यात. एकीकडे महाराष्ट्र भाजपच्या प्रभारीपदी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारीपदी अश्विनी वैष्णव यांची नियुक्ती केल्यानंतर आज दिल्लीत भाजपच्या कोअर कमिटीची बैठक पार पडणार आहे. त्यानुसार फडणवीसांनी मला जबाबदारीतून मोकळं करा अशी विनंती केल्यानंतर आज फडणवीसांचा फैसला हा अमित शहांच्या कोर्टात होणार आहे. तर Ajit Pawar यांच्याबद्दलही पुनर्विचार करण्यात येणार अशी ही चर्चा भाजपच्या गोटात सुरू आहे. भाजपने लोकसभेसाठी मिशन 45+ ठरवलं. यासाठी अजितदादा आणि शिंदेंना सोबत घेतलं, पण तीनही पक्षांनी फक्त 19 लोकसभेच्या जागा जिंकल्या. यावर भाजपचे नेते आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारत राजीनामा देण्याची घोषणा केली. मला पक्ष संघटनेत काम करू द्या असंही फडणवीस म्हणाले. तर दुसरीकडे संघाच्या मुखपत्रात भाजपलाच आरसा दाखवत अजितदादांना सोबत घेण्याची काय गरज होती असे खडेबोल सुनावण्यात आले. यामुळे आता केंद्रात बैठकीचा सिलसिला सुरू झालाय. भाजपच्या कोर कमिटीची बैठक पार पडणार आहे. महाराष्ट्रात भाजपच्या लोकसभेतील परफॉर्मन्सचा आढावा या बैठकीत घेतला जाईल. या बैठकीत उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजप नेते अशोक चव्हाण, गिरीश महाजन, आशिष शेलार सगळेच उपस्थित राहतील. दरम्यान विधानसभेच्या अनुषंगाने भाजपच्या या बैठकीत मोठे फेरबदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. यानुसार Ajit Pawar, Eknath Shinde यांचा कितपत फायदा भाजपला झाला, वोट ट्रान्सफर झाला की नाही यावर विचारमंथन होईल. तर फडणवीसांच्या राजीनामा नाट्यावर Amit Shaha हे नेमकं काय निर्णय घेतील हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, my Mahanagar, Mumbai.